वाटला की एक आमदार असून आणि निवडणूक जवळ येऊनही आपण इतक्या शांतपणे इथं थांबणार आहात. विषय जीवनातल्या आनंदाच्या वाटा आहे, पण माझा चेहरा पाहिला तर अनेकांना शंका आली असेल की हे आता काय आनंद देणार आहे. परंतु मध्यंतरी एक दोन घटना घडल्या, मी थोडासा आजारी होतो, परंतु ॲडव्होकेट खारकर यांचा खूप आग्रह होता की आलं पाहिजे, आम्ही नियोजन केलेलं आहे, म्हणून त्या निमित्तानं निश्चितपणे या ठिकाणी आपली भेट झाली. थोडासा उशीर कार्यक्रमाला झाला आहे, आभारही आधीच मानले गेले, त्यामुळं व्याख्यानाआधीच आभार मानण्याची पद्धत चांगली असते, कारण नंतर मानले जातीलच याचा भरोसा नसतो. त्यामुळं त्यांचेही आभार, ज्यांची ही कल्पकता आहे त्यांचे. खरं म्हणजे विषय जीवनातील, जगण्यातील, आयुष्यातील आनंदाच्या वाटा असा आहे. मला एक समजत नाही की आता हॅपीनेस इंडेक्स बाहेर आला, जगातील आनंदी देशाची यादी, त्यामध्ये पाकिस्तान आपल्या आधी आहे. म्हणजे जिथं 500 रुपये लिटर डिझेल आहे, पेट्रोल आहे, खायला फक्त ब्रेड आहे, ते लोक भारतातल्या लोकांपेक्षा आनंदी आहेत. आणि भारतातल्या लोकांना सर्व असून आपण आनंदी नाही, आणि त्याचं कारण शोधण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करतो. काही जण अपवादात्मक आनंदी असतील, त्यांचे मी आभार मानतो सुरुवातीला, परंतु अनेक जण अस्वस्थ असतात आणि ती अस्वस्थता काय हा फार मोठा प्रश्न आपल्या सर्वांच्या समोर आहे. मध्यंतरी कोरोना आला, एकत्रित कुटुंब पद्धतीचा आपण अनुभव घेतला. कधी नव्हे तो पुरुष 2 वर्ष घरामध्ये थांबला, म्हणजे महिलांची कमाल आहे, 2 वर्ष एखाद्या कर्त्या माणसाला घरात कायमच सहन करायचं, परंतु इंटरनेट मदतीला होतं. परंतु ही महामारी येऊन गेली, त्या काळामध्ये अनेक जण आपल्यात राहिले नाही, अनेकांना बेड मिळाले ते गेले, ज्यांना मिळाले नाही ते वाचले, अनेक प्रयोग त्यामध्ये झाले. आमच्या सर्व डॉक्टर्स लोकांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली, माणसाच्या शरीरावर अनेक प्रयोग केले, त्या प्रयोगात अनेक गेले, काही वाचले, वाचूनही ते गेल्यास जमायत अशी परिस्थिती आहे. ते कोरोनाचे अनेक दुष्परिणाम आपल्याकडे आहेत, परंतु कोरोना ही महामारी फक्त आपल्या पिढीला अनुभवायला आहे. कोणी सायन्सचं प्राध्यापक वगैरे कोणी असेल, शास्त्रज्ञ असेल तर त्यांना माहीत असेल की महामारी दर 100 वर्षांनी येते. म्हणजे 1820 साली एक स्पॅनिश फ्लू नावाचा प्रकार आला होता. अमेरिकेचं सैन्य आघाडीतून फिरलं जगामध्ये आणि स्पॅनिश फ्लू झाला असंच, सर्दी खोकला आणि अनेक माणसं त्यात मेली, तो आघाडीतून पसरला स्पॅनिश फ्लू. बरोबर 1920 साली प्लेग आला, जहाजावरून उंदरं आले, ते चीनमधून आले असं म्हणतात. म्हणजे चीन हा रोग उत्पादक देश आहे असं पूर्वीपासून म्हटलं जातं. त्यांच्या अंगावरच्या पिसवा उडाल्या, अनेकांना चावल्या. पुण्यामध्ये उच्छाद मांडला इंग्रजांनी, मग रँडला गोळी घातली चाफेकर बंधूंनी, तो प्लेगच्या काळामध्ये. आणि त्या काळामध्ये एक अफवा पुण्यात अशी पसरवली होती, म्हणजे लोकमान्य टिळकांचा जो विरोधी पक्ष आहे त्यांनी अशी अफवा पसरवली की टिळकांनी गणपती सार्वजनिक केला म्हणून गणपतीला राग आला आणि त्यानं त्याच्या वाहनाला आदेश दिला महामारी पसरव, आणि मग उंदरांनी महामारी पसरवली. असं ते पुण्यातली अफवा आहे, त्यामुळे त्यात विशेष काही नाही. त्यात अनेक माणसं मेली 1920ला. आणि बरोबर 100 वर्षांनी कोरोना आला आपल्या काळामध्ये, तो विमानातून आला. म्हणजे आपण जर अभ्यास केला तर दर 100 वर्षांनी येणारी ही महामारी, म्हणजे स्पॅनिश फ्लू आकाशातून आला, प्लेग जहाजातून आला आणि कोरोना विमानातून आला. म्हणजे महामारी सुद्धा वाहन बदलते. पुढच्या 100 वर्षांनी ते कशातून येईल, पानपुरीतून वगैरे येईल सांगता येत नाही. ती पाहायला आपण नसू, असलो तर ती शेवटची महामारी आपली असेल. कारण निसर्ग सुद्धा सांगतो की पुढच्यांना तुम्ही जागा करून द्या. आपले काही जण जागा करून देत नाही, त्याचाही परिणाम असावा महामारी येणं. म्हणजे त्यांनी जागा करून द्यावी असं मी म्हणत नाही, परंतु हे सगळे प्रकार आपण अनुभवले आणि माणूस प्रचंड दबावाखाली आला, दडपणाखाली आला, जगण्यात काही राम नाही असं त्याला वाटू लागलं. कोरोना संपला आणि माणसाची मूळ प्रवृत्ती पुन्हा जागी झाली. मग आपण आनंदी का नाही याचं कारण जर आपण शोधलं तर जुन्या काळाकडे आपण गेलं पाहिजे. त्या काळात मनोरंजनाचे साधनं नव्हते, फक्त रेडिओ होता. आमच्या जुन्या लोकांना आठवत असेल, गावामध्ये रेडिओ असायचा, गळ्यात रेडिओ ठेवायचा, गावात 3-4 रेडिओ असायचे आणि ते मोठ्या आवाजात गाणे लावायचे, कारण त्यांना सांगायचं असायचं की माझ्याकडे रेडिओ आहे, आणि बाकीच्यांना ते ऐकायला मिळायचे, त्यामुळे त्यांनाही आनंद असायचे की हा मोठा आवाज करतोय, आनंद आहे. असे 3-4 माणसं गावात असायचे, ज्याला रेडिओ तो श्रीमंत. अहो रेडिओला इतकं महत्व होतं की हुंड्यात सुद्धा रेडिओ द्यायचे. म्हणजे त्या काळी नवरदेव अभिमानानं सांगायचा मला हुंड्यात रेडिओ मिळाला. म्हणजे त्या काळामध्ये लग्न झाल्यानंतर 2 रेडिओ घरामध्ये यायचे, एकाला बंद करण्याची सोय होती, दुसरा बंदच होत नव्हता. काहींना 2 बँड असतात, काहींना 4 असतात. ते आता ज्याच्या त्याच्या बँडचा प्रश्न आहे, कुठल्या कंपनीचा रेडिओ तुम्ही घेता त्यावरती आहे. परंतु रेडिओशिवाय काही साधन नव्हतं. मला आठवतं रामलीला यायची गावामध्ये आणि आजी आम्हाला ती पाहायला घेऊन जायची, महिनाभर रामलीला चालायची. त्या काळामध्ये स्त्रियांचं काम म्हणजे सीतेचं काम करायला स्त्री मिळत नसायची, कारण स्त्रियांवर एक दबाव होता, नाटकात काम करायचं. मग एखादा देखना पुरुष सीतेचं काम करायचा आणि तो पुरुष असलेला परवडायचा, कारण प्रत्येक प्रयोगाला रावण त्याला पळून न्यायचं आणि पुरुष असल्यामुळे पुन्हा आणून सोडायचा. त्यामुळे रामलीला अखंडित चालू असायची.
मग रामलीला संपली की रामाच्या पाया पडायला रांग, लक्ष्मणाच्या पाया पडायला रांग, सीतेच्या पाया पडायला रांग. एके दिवशी आजी मला रामाच्या पाया पडायला घेऊन उभे राहिले रांगेमध्ये. मी शेजारी पाहिलं, रावण एकटाच उभा होता. म्हटलं हा सुद्धा देव आहे, याचे पाय मोकळे आहे, काही अडचण आहे. मी पटकन गेलो आणि पाया पडलो. तर आजीनं धपाटा टाकला. ती म्हणाली हा दुष्ट आहे. म्हणजे सार्वजनिक कार्यक्रमातून सुद्धा सुष्ट आणि दुष्ट काय हे त्यावेळेस समजायचं. इतके संस्कार या कार्यक्रमातून सुद्धा व्हायचे. पण त्यात गंमत अशी असायची की रात्री राम लक्ष्मण सीतेचं पात्र घेणारी माणसं सगळं गाव त्यांच्या पाया पडायचं, पण दिवसा ही माणसं पीठ मागत सगळ्या गावात फिरायचे, धान्य मागत. आणि ते तास तास दरवाजात उभे राहायचे तरी त्यांना लोक पीठ देत नसायचे, धान्य देत नसायचे. मग आमच्या मनात यायचं की माणसानं जर देवाचं रूप घेतलं तर लोक त्याच्या पाया पडतात, पण तो खरा माणूस झाला तर त्याला साधं पीठ सुद्धा देत नाही. म्हणजे जग असं आहे की काहीतरी रूप घेतल्याशिवाय जग फसत नाही, मूळ रूपाला ते कधी फसत नाही. हे सगळे गुण, हे सगळे संस्कार त्यावेळेच्या सार्वजनिक कार्यक्रमातून व्हायचे. आमच्याकडे एक टुरिंग टॉकीज नावाचा प्रकार होता, तुमच्याकडे होतं की नाही माहित नाही मला, परंतु ते आमच्या गावात एक नाम्या नावाचा सुशिक्षित बेकार मुलगा होता. त्यानं एक कर्ज काढून मशीन घेतली मोठी आणि टुरिंग टॉकीज सुरू केली. टुरिंग टॉकीज म्हणजे काय, त्याला छत नाही वगैरे असं थिएटर. आणि मग ते आमच्या गावातलं ते पहिलं एसी थिएटर, बाजूनी भिंती वगैरे होत्या, एक छोटासा पडदा बांबूला बांधलेला होता, एक चेमटलेला भोंगा असायचा आणि सिनेमा सुरू व्हायचा. तुम्हाला सांगतो, पडदा हलायचा, वाऱ्याला हलायचा आणि आपोआप स्पेशल इफेक्ट निर्माण व्हायचे. वाऱ्याने हलला का काहीतरी इफेक्ट निर्माण व्हायचे, मग आम्ही टाळ्या वाजवायचो. त्या चेमटलेल्या भोंग्यातून स्टोरी सोडून बाकी सगळे आवाज यायचे. तरी तो सिनेमा पाहायला सगळे जमा व्हायचे. तुम्हाला सांगतो, तो नाम्या दरवाजात बसायचा. दरवाजा म्हणजे एक गोंडपाट लावलेलं होतं, मोडकळीला आलेली एक पत्र्याची खुर्ची होती, एक वायरची पिशवी होती आणि नाम्या तिथं बसायचा. 1 रुपयाला खाली बसायचं आणि 2 रुपयाला बाल्कनी. म्हणजे काही प्रतिष्ठित लोक म्हटले नाम्या बाल्कनी पाहिजे, आम्हाला खाली बसणं जमणार नाही. आता नाम्यानं काय केलं होतं, वाळू अंथरलेली होती, ती म्हणजे रेग्युलरचं तिकीट. बाल्कनी म्हणजे काय, त्यानं नदीतले मोठमोठे गोटे मागे आणून ठेवले होते, मग प्रतिष्ठित लोकांसाठी ती बाल्कनी. आणि गोटे एवढे तुळतुळीत होते की ते माणसं बाल्कनीत बसले की घसरत हळूहळू इंटरवलपर्यंत खाली यायची. ते रेग्युलरमध्ये यायचे आणि मग त्या गोट्याला टेकून निवांत बसायचे. मग 1 रुपया खालचं तिकीट, 2 रुपये बाल्कनीचं तिकीट. तिकीट म्हणजे असं कागदाचं तिकीट नव्हतं, नाम्याकडे एक शिक्का होता. 1 रुपया दिला की तो हातावर शिक्का मारायचा, चल चला. बाल्कनी अशी की 2 शिक्के मारायचे, चला. आणि नाम्याने एक सांगून ठेवलेलं होतं, चुकून लाईट गेली, सिनेमाचा काही प्रॉब्लेम झाला, रील तुटली आणि हाच खेळ जर उद्या दाखवायची वेळ आली तर मी याच तिकिटावर उद्या तुम्हाला आरती होणार. तुम्हाला सांगतो, दुसऱ्या दिवशी जे माणसाचे हात मागे करून गावात फिरायचे, समजून घ्यायचे रात्री सिनेमाला गेलेले होते आणि आज यांना पुन्हा सिनेमाला जायचं. मी एकदा असं सिनेमाला गेलो, नाम्यानं एका हातावर शिक्का मारलेला होता, आईकडून 1 रुपया घेतलेला आणि नेमकी रील तुटली. नामे वाटलं उद्या हा सिनेमा कंटिन्यू तुम्हाला मी दाखवेल. मी वर्गामध्ये बसलेलो, गणित आलं नाही मला, सरांनी उभं केलं, एक छडी घे, एकाच हातावर घेतली, दुसरी घे, त्यावरच घेतली.
सर म्हटले दुसरा हात पुढं कर, म्हटलं नाही करणार, तिकीट होतं. मुलं म्हटले सर तो सिनेमाला गेला होता, त्यावर तिकीट आहे. सर म्हटले तू हात पुढे कर, सपासप छड्या मारल्या, मी हात चोळला, तिकीट नसतं. मी म्हटलं मी माझ्या वडिलांना बोलवणार. सर घाबरले, कशाला ना हात म्हणे घोटाळा. मला म्हणे हेडमास्टरांच्या ऑफिसमध्ये, तिथं मला नेलं, हेडमास्टरांचा शिक्का घेतला, दोन्ही हातावर मारला, जा म्हणे आता बालकोमध्ये. अशा गमती त्या सिनेमाच्या यायच्या तरी टुरिंग टॉकीजमध्ये ते सिनेमा पाहण्यामध्ये वेगळ्या पद्धतीचा एक आनंद होता आणि तो आनंद असा निर्भळ होता, छान होता. कारण गावामध्ये एक नावी सुद्धा एखादाच असायचा, जिथं माणूस दिसेल तिथं पोलपाट टाकायचं, बैल बाबा त्याची दाढी करायची, म्हणजे त्या ब्रशनं त्याला साबण लावायचा, छोटासा आरसा असायचा, त्यात एकच गाल दिसायचा. अर्धा गाल केला की बघ झाला का, मग आता दुसरा बघ. एकच वस्तारा सगळ्या गावाला होता, तरी कुणाला संसर्ग झाला नाही. आता प्रत्येक माणूस दिसला की वस्तारा बदलतो, त्याचं कारण काय? माणसं बिघडली की वस्तारा बिघडली. कारण आता माणसं बिघडली, साधनं बिघडत नाही, आपण बिघडतो, म्हणून साधनं बिघडल्यासारखे होतात. म्हणून हा काळ असा झपाट्यानं बदलत गेला आणि आज आम्ही अशा काळामध्ये आलेलो आहोत की ते सगळं करमणुकीचे साधनं होता होता ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही आला पहिला गावामध्ये, भला मोठा टीव्ही आला पाटलाच्या वाड्यामध्ये. मग तो टीव्ही असा ठेवला, त्याला हार घातला एकानं, त्याच्या पुढे नारळ फोडले, तो टीव्ही पाहायला सगळ्यांनी गर्दी केली. त्यावेळेस एकच चॅनल होतं सह्याद्री नावाचं. त्या बाई अशा बातम्या सांगायला यायच्या, शांतपणे बातम्या सांगायच्या, म्हणजे त्यांचा चेहराही सरकारी होता. आनंदाची बातमी तसाच चेहरा, दुःखाची बातमी तसाच चेहरा, मग पाहणारे तशाच चेहऱ्यानं पाहायचे. आणि बाई अशा हलायच्या, टीव्ही कधी शांत नसायची, त्यामध्ये वारं यायचं, लाटा यायच्या, मुंग्या यायच्या. मग अशा बाई हल्ल्या की सांगायच्या आज हवामान शांत राहील. लोक म्हणायचे याच हलताय, हवामान कशा शांत. वर एक मोठा अँटेना होता, त्याच्या शेजारी बांबू ठेवलेला, कारण ते ऍडजस्ट करावं लागायचं. आणि त्यावेळेस एकच सह्याद्री नावाचा चॅनल, त्यावेळेस मॅडम भ्रष्टाचाराच्या बातम्या नव्हत्या, म्हणजे भ्रष्टाचार नव्हता असं नाही, चॅनल सरकारी होता, सांगण्याची अडचण होती. आता खाजगी असल्यामुळे उद्या होणार आजच सांगतात, कारण ब्रेकिंग न्यूज आहे, उद्या 20 कोटीचा होणार आहे, म्हणजे निधी 10 कोटी आला तरी 20 कोटीचा होणार आहे, कारण ब्रेकिंग न्यूज आहे. असं सगळं आम्ही अस्वस्थ होत गेलो. पण त्या काळामध्ये रामायण महाभारत मालिका पाहायला ज्याच्या घरात टीव्ही आहे सगळं गाव तिथं जमा व्हायचं एकत्र. आणि मग तो एक जण दरवाजात उभा राहायचा, दुसरा बांबू घेऊन अँटेनाजवळ उभा राहायचा. मग चित्र हलायला लागलं की पाहणारे ओरडायचं, त्याला त्याला सांग डावीकडे फिरव. मग तो दरवाजातला ओरडायचा, हे डावीकडे फिरव, चित्र हलतंय. मग ते बिचारे बांबू घ्यायचं, अँटेना फिरवत राहायचं, झालं का रे, झालं का रे शांत, झालं का रे शांत. टीव्ही शांत व्हायचा तोपर्यंत मालिका संपलेली असायची. मग वरचा म्हणायचा पुढचा एपिसोड मी पाहणार, तू आता मालदोड व्हायचं. म्हणजे सलग एपिसोड सुद्धा पाहता येत नव्हता, इतकं छान सगळं होतं. म्हणजे टीव्ही जरी कृष्ण धवल असला तरी मिळणारा आनंद मात्र रंगीत होता, इतकं लोकांमध्ये समाधान होतं. नाटकं गावामध्ये यायची, मला आठवतं एक नाटक.